नेरूळ पॅनल क्रमांक 24 मधील सर्वसामान्य नागरिकांनी शिवसेना पक्षाकडे जोरदार मागणी केली आहे की माजी नगरसेवक काशीनाथ पवार यांनाच पुन्हा उमेदवारी देण्यात यावी. गोरगरीब आणि गरजू नागरिकांच्या मदतीसाठी वेळकाळ न पाहता नेहमी धावून जाणारे व्यक्तिमत्व असल्याने पवार यांच्यावर नागरिकांचा विश्वास आहे. त्यांच्या कार्याची दखल घेऊन पक्षाने त्यांना जनतेची सेवा करण्यासाठी पुन्हा संधी द्यावी, असे मत पॅनल क्रमांक 24 मधील नागरिकांनी व्यक्त केले आहे.
मी 25 वर्ष या विभागात राहतोय आणि ह्या विभागाची खासियत म्हणजे अशी आहे, गेली 15 वर्ष मी नगरसेवक काशीनाथ पवार यांना ओळखतो. त्यांनी आमच्या सेक्टरमध्ये बरेचशी कामं केलेली आहेत. कोणाचं मेडिकलचं, कुणाला जायचं हॉस्पिटलला वगैरे, कोणाचं ॲडमिशनचं, तर कुणाला आपल्या विभागात काही तक्रारी असल्या तर त्या तक्रारीचं निवारण करण्यासाठी ते अग्रसर असतात. आणि कोणत्याही क्षणी रात्र बेरात्री त्यांना आम्ही बोलवलं की ते हजर असतात. कोविड कामामध्ये, कोविडच्या काळात तर त्यांनी भरपूर सहकार्य केलं. लोकांच्या घरोघरी जाऊन फवारणी वगैरे केली, लोकांना त्रास होऊ नये हॉस्पिटलमध्ये वगैरे, इमर्जन्सीमध्ये लगेच ॲम्ब्युलन्स वगैरे बनवून ॲडमिट केलं. शिवाय बाळासाहेब ठाकरे सभागृह या ठिकाणी आम्हाला भरपूर अडचण होती. बाळासाहेब ठाकरे सभागृह, इथे सभागृह नव्हतं आमच्या विभागात. त्यांनी त्यांच्या माध्यमातून बाळासाहेब सभागृह बांधले. परत विद्यार्थ्यांसाठी महापालिकेमध्ये एक दिवस पूर्ण विद्याभवन शाळेतल्या विद्यार्थ्यांना महापालिकेचं नवीनच वास्तू झाली होती, ती वास्तू कशी आहे आणि त्याचं कामकाज कसं चालतं हे त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना नेऊन दाखवलं. आणि मला वाटतं की अशा प्रकारचा प्रयोग हा काशीनाथ पवार साहेबांनी प्रथमच केला या विभागात, कोणीही केला नव्हतं, ते काशीनाथ पवार साहेबांनी केलं. आणि दुसरी गोष्ट अशी की सगळीकडे स्वच्छतेसाठी त्यांनी सर्वात उत्तम काम केलं. विभागात नेहमी सकाळचं स्वतः उठणार, राऊंड वॉकिंगच्या टायमाला सगळीकडे राऊंड वगैरे मारून विभागात कुठे कचरा काय आहे, काय समस्या आहे, फिरतानाच लोकांच्या वॉकिंगमध्येच लोकांना विचारणार, त्यांची विचारपूस करणार, त्यांच्या काय समस्या आहे ते जाणून घेणार, असे विविध उपक्रम त्यांनी राबवले. आणि विशेष म्हणजे गार्डनमध्ये विद्युत रोषणाई वगैरे, गार्डनची स्वच्छता, मॉर्निंग वॉक एक ग्रुप तयार केला. त्या ग्रुपच्या माध्यमातून लोकांना कसं आपण फिट राहिलं पाहिजे तेही त्यांनी आरोग्यासाठी त्यांनी भरपूर काय केलेलं आहे. आणि हप्त्यातून एक वेळ प्रत्येकाला प्रत्येक सोसायटीत जाऊन त्यांची विचारपूस करणं, सोसायटींच्या समस्या काय आहेत ते जाणून घेणं, असे विविध उपक्रम असं निस्वार्थीप्रमाणे स्वतः लोकांपर्यंत पोहोचून त्यांनी लोकांच्या समस्या जाणून घेऊन काम करणारा असा व्यक्तिमत्व आहे. आणि आमच्यासाठी येणाऱ्या निवडणुकीमध्ये काशीनाथ पवार साहेबांसारखा जर चांगला नगरसेवक आम्हाला लाभला पुन्हा, तर आम्ही ते आमचं सौभाग्य असं समजतो आणि आम्ही त्यांना खरोखरच येणाऱ्या भावी काळासाठी आम्ही आमच्या शुभेच्छा देतो की काशीनाथ पवार साहेब या ठिकाणी पुन्हा निवडून यावेत, अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
त्यांना तर मिळावी असं आम्हाला वाटतंच आहे, कारण का त्यांनी कोरोना काळात आम्हाला म्हणजे कुठेच बाहेर पडण्याची संधी नव्हती, त्यावेळी आम्हाला खूप मदत केली आहे. सेक्टर 24 असू देत किंवा 20 असू देत, 18 असू देत, या ठिकाणी भरपूर म्हणजे कोणाच्या पण घरी येऊन किंवा कोणाला काही मदत असेल तर ते देत होते आम्हाला आणि प्रत्येक वेळेला ते आम्हाला सहकार्य करतच असतात. त्यामुळे त्यांना तिकीट मिळालीच पाहिजे आणि शिवसेनेचा झेंडा फडकलाच पाहिजे महानगरपालिकेवरती.
की काशीनाथ पवार साहेब हे अत्यंत मितभाषी, विनयशील आणि नम्र स्वभावाचे व्यक्ती आहेत आणि एक नगरसेवक म्हणून त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे काम केलेले आहे. विद्यमान नगरसेवक आहेत, लोकांशी मिळून मिसळून आरोग्य कोरोना काळात त्यांनी बऱ्याच लोकांना मदत केलेली आहे. काही औषधासाठी, हॉस्पिटलसाठी बेड उपलब्ध करून देण्यासाठी अशी बरीच समाजोपयोगी कामं केलेली आहेत. त्यानंतर त्यांच्या नगरसेवक पदाच्या काळात फुटपाथ, रस्ते वगैरेचं सगळं काम व्यवस्थित झालेलं आहे आणि जनतेशी संपर्क त्यांचा चांगला आहे. कुठलंही अरेरावीनं बोलणं नाही, अतिशय विनयशील, अगदी नम्रपणे बोलून सगळ्यांशी मिळून मिसळून राहणारे. त्यांचं अतिशय कुटुंब चांगलं आहे, सुसंस्कृत आहेत, विद्याविभूषित कुटुंब आहे, त्यांची सून डॉक्टर आहे, असं चांगला परिवार आहे त्यांचा आणि परत त्यांनी निवडून यायला हरकत नाही असं आम्हाला वाटतंय.
माझं मत त्यांच्याबद्दल खूप चांगलं आहे, कारण की पवार साहेब असं व्यक्तिमत्व आहे की कुणाच्या अडीअडचणीला ते उभं राहणार म्हणजे राहणार आणि एकदम शांत शांत स्वभावाचे असे व्यक्तिमत्व आहे. आपल्या प्रभागात भरपूर कामं साहेबांनी केलेली आहेत. उद्यानाचं म्हणा, ओपन जिम म्हणा किंवा महिलांसाठी वेगवेगळे कार्यक्रम ऑर्गनाईज करणे किंवा कुणाला मेडिकल इश्यू असतील, मेडिकल काही प्रॉब्लेम असतील तर ते साहेबांनी केलेले आहेत किंवा कुणाचं ॲडमिशनचं काही काम असेल, ॲडमिशनची कामंसुद्धा साहेबांनी शॉर्ट आउट केलेली आहेत. आणि साहेबांचं व्यक्तिमत्व असं की प्रत्येक व्यक्तीमागे, गरजू व्यक्तीमागे ते ठामपणे उभे राहतातच राहतात. त्यांच्या व्यक्तिमत्व आम्ही फुल म्हणजे 20 वर्ष झालं मी साहेबांना ओळखते. या अगोदरही ते नगरसेवक म्हणून आपल्या प्रभागात त्यांनी खूप सारी कामं केलेली आहेत.
काशीनाथ पवार हे असे व्यक्तिमत्व आहे की म्हणजे आपण विचार करू शकत नाही एवढे चांगलं व्यक्तिमत्व आहे. ज्यावेळी माझ्या मिस्टर आजारी होते ते माझ्या घरच्यांनी मदत नाही केली, खरं साहेबांनी खूप मदत केली, आर्थिकदृष्ट्या पण केली आणि दिवस रात्र कधीही त्यांना कॉल केला तर कधी नाही म्हणायचे नाही. एवढं चांगलं त्यांचं व्यक्तिमत्व आहे आणि भावी आयुष्यात कधीही जरी नगरसेवक असेल तर असा नगरसेवक आम्हाला पाहिजे.
तर ही मागणी स्थानिक नागरिकांच्या भावना दर्शवते आणि पक्षश्रेष्ठींकडे लक्ष वेधते. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.